हे आपले फिलिंग्सचं आता रेडी आहे. आपण सगळं बारीक कापून घेतलेले हे आहे. हे आहे कोबी, हिरवा कांदा, पातीचा कांदा, अद्रक, लसूण किसून घेतलेलं, बारीक कापलेला नॉर्मल कांदा आणि गाजर. आपण आता हे सगळं एका ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हात स्वच्छ धुवून आणि मग हाताने व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेऊया आपण. ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मीठ आणि ब्लॅक पेपर पावडर आहे. स्वच्छ हाताने याला आता आपण मिक्स करून घेऊयात. आपण आता याला थोडा वेळ साईडला ठेवूयात. आपण ह्याच्यामध्ये मैदा घेऊयात. हे आपला मोमोजची फिलिंग भरण्यासाठी आपण बनवणार त्याचं वरचं कवर, त्यासाठी मी हे अडीच वाटी घेते मैदा. मी एकदम हलकंसं मीठ टाकते, मीठ नाही टाकलं तरी चालेल. आणि आपण हे थोडं थंड पाणी घेतलेलं आहे, त्याने आपण थोडं थोडं टाकून घट्टसर कणकेचा गोळा बनवायचा आहे आपल्याला. हे सैलसर नाही करायचं आहे. पाहताय ना, असं थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही थंड पाणी आपलं फ्रीजमधलं आहे ना, त्याचाही उपयोग करू शकता, त्याने छान होतं, त्याने आणखी छान होतील. तर माझ्याकडे मी साधं पाणी यूज करते आणि हलकंसंच मीठ, खूपच कमी मीठ टाकलेलं आहे मी. आणि आपण आपल्या फिलिंगमध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. याला व्यवस्थित आता मळून घेऊयात चांगलं. पीठ मळ मळून झालेलं आहे. हे बघा, असं जास्त माझं कडक पण नाही आहे आणि एकदम सॉफ्ट पण नाही केलेलं आहे. याला आपण थोडा वेळ आता रेस्ट करायला ठेवून देऊयात. मोमोजचं पण फिलिंग बनवलेलं आहे, पण पाणी काढून घेऊयात.
शक्यतो क्लोथने काढा, मी हाताने काढते. स्वच्छ धुतलेले हात आहेत माझे. आपण त्याने काढून घेऊया पाणी सर्व. बघा एवढं पाणी निघालेले, आपण हे साईडला काढून घेऊ. ओके, आपण ह्यात पुन्हा घेऊयात. हे ड्राय झालेले आपले फिलिंग्स आहेत. हे बघा आपले मोमोचं तर फिलिंग्स आपण हे साधं बनवलेलं रेडी आहे. एकदम थोडंसं सोया सॉस टाकायचं आहे, एकदम थोडं. हे थोडीशी green green chilli paste, green chilli sauce आहे सॉरी. तर हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. ह्याच्यामध्ये आपण आधी मीठ टाकलेलं होतंच ऑलरेडी. आता आपण टेस्ट करून बघूयात की मीठ लागेल की नाही लागणार, कारण की आपण आता ह्याला ह्याच्यामध्ये बाकीचे सॉसेस पण टाकलेले आहेत, त्या हिशोबाने बघूयात. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे रेडी आहे, हे साईडला ठेवूया आपण आता. हे आपलं आता आपण ठेवलेलं थोड्या वेळासाठी मुरत. पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे बघा, म्हणून मी जास्त त्याला मळायला नाही, हार्ड ठेवलं आहे. आता ह्याचे आपण ना बारीक बारीक छोटे छोटे गोळे करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला पुऱ्या लाटता येतील मोमोजसाठी. पाहूयात ते आता कसं करायचं. हे पहा, आपल्याला असे एवढे छोटे गोळे बनवायचे, एवढे गोळे बनवायचे ॲटलिस्ट मीडियम साईजचे. आता मी एवढे गोळे बनवून ठेवलेत, एवढे नंतर बनवते मी. हे बघा, आता ह्याला लाटायचं आपण, पण ह्याच्यावरती ते लाटून घेऊयात. कसं करायचं ते बघा. साधारण आपली बारीक पुऱ्या बनवतो तसं लाटून घ्यायचं. सगळ्या पुऱ्या आधीच नाही करून घ्यायच्या, जेवढ्या आता आपण केल्या तेवढ्या पुऱ्या मी करून घेते, तुम्हाला एक दाखवते. हे बघा, पहा, ही अशी त्याची साईड आली पाहिजे. आता हे एक दाखवते तुम्हाला मी. त्याच्यामध्ये आपण एक भरूया सारण. ठीक आहे, हे सारण भरलं ना ह्यामध्ये, हे बघा, हे असं आणखी थोडी सार थोडं सारण भरते.
ठीक आहे, आपण भरलं तर ह्यामध्ये आपण असं असं करून मग हे असं करायचं. हे बघा, ही लाईन ही अशी दाबत जायची, ही अशी, ही अशी, ह्याला ही अशी, ह्याला ही अशी, परत ह्याला ही अशी, ह्याला ही अशी जॉईंट करायची. आणि झालंच तर हे आहे ना, हे तुम्ही असं असं जॉईंट करायचं. दिसतंय का? हा एक आपण शेप देऊ शकतो छानपैकी मोमोजचा. आला. तर ह्यामध्ये बघा, मी पण हे अजून एक मी दाखवते. फिलिंग ह्याच्यामध्ये भरली, ठीक आहे. फिलिंग भरली ही मी काही याच्यामध्ये टाकलेलं नाही, आपलं जे घर घरातलं आहे सामान मी ते सर्व टाकलेलं आहे. हे बघा, तुम्ही हे असं पण करू शकता, हे असं दाबून पण करायचं, हे असं करून घ्यायचं, हे असं असं पुढे सरकवत जायचं, असं करू शकता, असं करून घ्यायचं, हे असं करायचं, परत हे असं करायचं, परत हे असं करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं. झालं शेप मोमोजचा.
माझे मोमोज मोमोज मोमो मोमो मोमो. आता मी तेल सगळीकडून ऑइल लावून घेतलेलं आहे. हे आपले मोमोज आता रेडी आहेत. हे मोमोज आपण आता ह्याच्यामध्ये ठेवूयात स्टीम करायला. ही बघा कशी प्रोसिजर आहे. मी एव हे मोमो आपण बनवलेले आहेत एवढे. आता हे मोमो आपण वाफायला ठेवूया स्टीम करायला. तर त्याला मीडियम आचेवरती कमीत कमी पंधरा मिनटं तरी, पंधरा ते वीस मिनटं ठेवायचे. हे तर एवढे झालेले आहेत. आपण हे व्यवस्थित ठेवूया आणि ह्याला पण आता आपण ह्याला पण वरून ऑइल लावून घेऊयात. आपण आता हे वाफायला ठेवूयात. हे बघा आपलं हे पाणी उकळलेले आहे, पण आता याच्यावरती हे आपले मोमोज स्टीम करायला ठेवूया. ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया मीडियम आचेवरती. अय्यो, मीडियम आचेवरती ठेवून देऊया ह्याला वीस मिनिट मिनिटांसाठी. पण आता चेक करूयात. वीस मिनिटं झालेली आहेत. अंदाज बघूयात का आपले मोमोज स्टीम झालेले आहेत वीस मिनिटाच्या हिशोबाने. आपण यांना काढून घेऊयात. आपले मोमोज आता रेडी झालेले आहे, आपण काढून घेऊयात प्लेटमध्ये. हे आपले मोमोज रेडी झालेत. हे बघा, हा मस्त झाले. सेम बाहेर जसं खातो तसंच झालंय. Same same same. Awesome, yummy.